नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मंजूर. शेतकऱ्यांना किती हेक्टरपर्यंत मदत मिळणार, नुकसान भरपाई किती मिळणार याबद्दल आपण सविस्तर माहिती समोर बघणार मित्रांनो. यामध्ये आपण बघणार आहोत, यामध्ये महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांना पीक विमा हा मंजूर झालेला आहे, कोणते कोणते महसूल मंडळ असणार आहे, सविस्तर माहिती आजच्या चॅनलवर बघणार मित्रांनो. परंतु तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. चला तर आता डायरेक्ट समोर बघूया मित्रांनो. जवळपास ऑक्टोबर दरम्यान झालेल्या सततच्या पावसामुळे सोयाबीन, कापूस व इतर पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शासनाकडे मदतीची मागणी केली होती. शासनाने ही मदत सुद्धा मान्य करत शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तालुक्यातील जवळपास 121 महसुली गावामध्ये 40,143 शेतकऱ्यांना मदतीचा लाभ मिळणार आहे उद्यापासून मित्रांनो. ही महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवा. आज लोकमत न्यूज पेपरवर आलेली माहिती आहे. गतवर्षी खरीप हंगामात आठवडाभर झालेल्या अतिवृष्टीमुळे उत्पन्नात जवळपास 70-80% नुकसान झाले होते. त्यानंतर रब्बी हंगामात सुद्धा प्रतिकूल हवामानामुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामुळे आर्थिक वर्षात शेतकऱ्यांना अडचणीत सापडू नये म्हणून शासनाने ही मदत जाहीर केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी ठरली होती. ही मदत तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी अशी सुद्धा मागणी भरपूर ठिकाणून होत होती. 121 महसुली गावातील जवळपास 40,143 शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी रुपयामध्ये पीक विमा भरला होता अशा सरसकट शेतकऱ्यांना आता ही मदत मिळणार आहे. मित्रांनो, 121 महसूल मंडळामध्ये जवळपास 40,143 शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. यासाठी तलाठी स्तरावर शेतकऱ्यांचे बँक खाते आणि आधार क्रमांक गोळा करण्याचे सुद्धा आता परत काम सुरू झालेले आहे मित्रांनो. याच्या अगोदर सुद्धा शेतकऱ्यांनी आपल्या तहसील कार्यालयाकडून आदेश प्राप्त झाल्यानंतर आपण तलाठी यांच्याकडे आधार कार्ड, बँक पासबुक हे जमा केले होते. परत आता असे आधार कार्ड हे जमा केल्यानंतर सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार मित्रांनो. 14 ते 18 ऑक्टोबर बाधित शेतकऱ्यांना जवळपास 26,443 नुकसान भरपाई क्षेत्र झाले होते. त्यापैकी 26,043 हेक्टर पैकी जवळपास 24,909 हेक्टर तसेच 9 ते 14 ऑक्टोबर बाधित शेतकऱ्यांची संख्या 1400 म्हणजे 14,103, तर त्यापैकी मित्रांनो पहिल्या टप्प्यामध्ये 11,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्यांना सरासरी प्रति हेक्टर 13,600 रुपये मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. या मदतीमुळे शेतकऱ्यांना आता कुठे जायचं काम नाही. eKYC केल्यानंतर शेतकऱ्यांना ही मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे मित्रांनो. आता शेतकऱ्यांनी काय करावं मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही अशा शेतकऱ्यांनी कुठे जायचं?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तलाठ्याकडे जाऊन बँक खाते आणि आधार क्रमांक याची पडताळणी करून घ्यावे. त्यानंतर आवश्यक आपले कागदपत्र तलाठी यांच्याकडे सादर करावे. त्यामध्ये काय असणार आहे, आपलं आधार कार्ड, बँक पासबुक व शेतीचे काही दस्तावेज असणार आहे, हे आपण तलाठ्याकडे जमा करण्यात यावे. त्यानंतर मित्रांनो, मंजूर रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे, याची सुद्धा तिथंच आपल्याला ऑनलाईन बघण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली असेल नैसर्गिक आपत्ती या वेबसाईटवर जाऊन, अशा शेतकऱ्यांना तात्काळ हे पैसे जमा होणार मित्रांनो. शासनाच्या या निर्णयामुळे पावसात नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना काही प्रमाणात का होईना आधार मिळणार आहे. नुकसान भरपाई संपूर्ण नुकसान भरून काढत नसली तरी शेतकऱ्यांना आर्थिक मदत ही उपयोगी ठरणार आहे. फुल न फुलाची पाकळी शेतकऱ्यांना ठरू शकते मित्रांनो. त्यामुळे आपण आपल्या जवळच्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन संपर्क साधावा. ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली असेल अशा शेतकऱ्यांना कुठे जाण्याची गरज नाही. पण ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही अशा शेतकऱ्यांनी आपल्या नजीकच्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन नुकसान भरपाईसाठी अर्ज करावा मित्रांनो. उद्यापासून हे अर्ज हे उपलब्ध असणार मित्रांनो. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यामध्ये हे नुकसान भरपाई वाटप होणार मित्रांनो. याची अधिकृत माहिती मित्रांनो लोकमत न्यूज पेपरवर सुद्धा आलेली आहे किंवा आपल्या नजीकच्या तहसील कार्यालयामध्ये आपण जाऊन बघू शकता मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.